नमस्कार मित्रांनो, मी Santosh Fatangare, real estate adviser and business coach. मित्रांनो, आज मोटिवेशन आणि डिसिप्लिन या दोन गोष्टी नाण्याच्या दोन बाजूसारख्या कशा आहेत ते एक्सप्लेन करणार आहे. तर चला मित्रांनो, सुरुवात करतोय मोटिवेशन. मोटिवेशन असं असतं की फुल्ली माणूस चार्ज होतो, पूर्ण चार्जिंग झालेली असते, परंतु जे ध्येय गाठायचे आहे, जो गोल गाठायचा आहे, ते गाठण्यासाठी मोटिवेशन 100% कामाला येतं का? बिलकुल येत नाही मित्रांनो. रिझन असा आहे, मोटिवेशन म्हणजे एक बलून तयार झालेला एक फुगा आपण म्हणतो, त्याच्यामध्ये हवा भरलेली असते आणि तो जसा वरती आपण आकाशात सोडतो, तो बलून किती वेळ आकाशात तरंगतो? जोपर्यंत त्या फुग्यामध्ये हवा संपूर्ण भरलेली असते, पूर्णपणे भरलेली असते. ज्या वेळेस हवेमध्ये एखादा असा काही वाळूचा कण येतो किंवा एखादा पक्षी येतो आणि त्या फुग्याला चोच मारली जाते किंवा टच झालेला असतो, त्यावेळेस तो फुगा फुटतो आणि त्यातली हवा निघून जाते. सेम ॲज पार्ट आहे मित्रांनो मोटिवेशनचा. मोटिवेशन हा आपल्याला एनर्जी देतोय, चार्ज करतोय, परंतु ही एनर्जी प्रत्येकाचा अनुभव असेल की ही एनर्जी कंटिन्युअसली टिकत नाही. एनर्जी कंटिन्युअसली टिकवण्यासाठी काय करावं लागेल? फक्त मोटिवेशन कामाला येणार नाही. मग मोटिवेशन कामाला येत नाही का? 100% येतं, कारण त्याने मोटिवेटिव्ह होऊन माणूस कमीत कमी डिसिप्लिनच्या वळणावरती जरी, म्हणजे स्वयंशिस्त ही खूप महत्वाची आहे. डिसिप्लिन हा पार्ट मनुष्याच्या आयुष्यामध्ये खूप महत्वाचा आहे. रिझन असं आहे की जोपर्यंत तुम्ही स्वतःला स्वयंशिस्त लावत नाही, तुम्ही स्वतःची इज्जत स्वतः करण्याची सुरुवात करत नाही, तोपर्यंत तुम्ही सक्सेसफुल होऊ शकत नाही. मग डिसिप्लिनचे पार्ट किती येतात? यशस्वी होण्यापाठीमागे डिसिप्लिनचे पार्ट खूप येतात. मित्रांनो, मी माझ्या पाठीमागच्या एका व्हिडिओमध्ये बोललेलो आहे HRCM वरती, health, relationship, career and money. एवढे चार पार्ट, हे जे चार पार्ट्स आहेत हे आयुष्यामध्ये एंटरप्रेनरच्या असू द्या, मनुष्याच्या, कोणत्याही मनुष्याच्या आयुष्यामध्ये फार महत्वाचे आहेत. हे चार पार्ट जर सोडले तर मनुष्याचं आयुष्य दुसरं वाटतंय का काही असेल? बिलकुल नाही मित्रांनो. विचार करा या गोष्टीवरती. H health, relationship, career and money या चारही गोष्टी फार महत्वाच्या असतात. आरोग्य हे फार महत्वाचं आहे, रिलेशनशिप प्रत्येकाशी चांगलं असणं फार महत्वाचं आहे, करिअर आपलं चांगल्या प्रतीचं होणं, बिझनेस आपल्या चांगल्या प्रतीचं होणं हे फार महत्वाचं आहे. आणि ते सगळं होत असताना, या सगळ्या गोष्टी कंप्लीट होत असताना आपल्याकडं पैशाचा अभाव, तुटवडा पडू नये याची माणसाची अपेक्षा असते. म्हणजे भरभरून आपल्याकडे धनसंपत्ती यावी अशी आपली अपेक्षा असते. मित्रांनो, ही सगळ्या गोष्टी करण्यासाठी, या सगळ्या गोष्टी आत्मसात करण्यासाठी, या अचीव करण्यासाठी डिसिप्लिन हा फार महत्वाचा आहे. मग डिसिप्लिनचे प्रकार तुम्ही डिसिप्लिन म्हणजे तुमचा टाइम ट्रॅकर आहे. मी एका व्हिडिओमध्ये टाइम ट्रॅकरच्या संदर्भामध्ये सुद्धा बोललेलो आहे. टाइम ट्रॅक जोपर्यंत एंटरप्रिनर असू द्यात, मनुष्य असू द्यात, जो कोणी व्यावसायिक आहे, ज्याला कुणाला असं वाटतंय की मला माझ्या करिअरमध्ये यशस्वी व्हायचंय, मित्रांनो टाइम ट्रॅकिंग करणं हे फार फार आणि फार महत्वाची गोष्ट आहे. डिसिप्लिन तुम्ही जोपर्यंत स्वतःला लावत नाही, असं म्हणत नाहीये की तुम्ही स्वतःसाठी किंवा तुमच्या स्वतःच्या प्रपंचासाठी, स्वतःच्या फॅमिलीसाठी, स्वतःच्या मित्रांसाठी तुम्ही वेळ द्यायचा नाही किंवा नातेवाईकांसाठी वेळ द्यायचा नाही, 100% द्यायचा आहे. परंतु आपण स्वतःला डिसिप्लाइड करायला पाहिजे की आपण किती वेळ आपल्या एम्पायरसाठी देतोय, किती वेळ आपण आपल्या ध्येयासाठी देतोय आणि किती वेळ आपण आपला फॅमिलीसाठी देतो किंवा किती वेळ आपण आपला फावला घालवतोय. फॅमिली हा एक बिझनेसचाच पार्ट आहे. फॅमिलीला तुम्ही जोपर्यंत तुम्ही तुमच्या बिझनेसच्या मध्ये एम्पायरमध्ये इन्व्हॉल्व करत नाहीये तोपर्यंत फॅमिलीला रिअलाइज होणार नाहीये की या सगळ्या गोष्टी, हे सगळे ध्येय अचीव करण्यासाठी आपल्याला यांच्यासोबत डिसिप्लिन व्हावं लागेल. फॅमिली सुद्धा तुमच्या सपोर्टला तयार असते. मित्रांनो, डिसिप्लिन आणि मोटिवेशन एवढ्या दोनच गोष्टीवरती मला आज सांगायचं होतं. मोटिवेशन हा 100% एनर्जी देण्याचं सूत्र आहे. ते मोटिवेट होणं हे एक औषध आहे, पण डिसिप्लिन होणं हा एक दगड आहे. जोपर्यंत त्या दगडाला कितीही कुठेही लांबवरती फेका, कसंही आपटवा, कोणत्याही सेक्शनमध्ये ठेवा, ऊन वारा पाऊस या तिन्ही सेक्टरमध्ये त्याला ठेवा, तरी त्याच्यावरती तीळ मात्र फरक पडत नाही. याला म्हणतात डिसिप्लिन. आणि आपण जुनी म्हण ऐकलेली आहे, दगडाला टाकेचे घाव सोसावे लागतात तेव्हा त्या दगडाला देव पण येतं. मित्रांनो, सेम ॲज या व्हिडिओमधनं मला एवढंच सांगायचं आहे, मोटिवेट तर व्हाच व्हा, परंतु त्या मोटिवेशनमधनं तुम्हाला स्वतःला स्वयंशिस्त काय लावता येईल याच्यावरती विचार करा. 100% डिसिप्लिन झाल्यानंतर, डिसिप्लिन स्वयंशिस्त तुमच्या अंगात आल्यानंतर 100% जो तुमचा गोल आहे, जे तुमचं ध्येय आहे, ते ध्येय तुम्ही गाठण्यासाठी, ते ध्येय तुम्ही तुमच्यापासून फार लांब दूर आहे असं तुम्हाला कधीही वाटणार नाही. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायचं मात्र विसरू नका, कारण जे जे नवीन नवीन मी व्हिडिओ घेऊन येईल हे आपल्यापर्यंत सर्वात प्रथम पोहोचले पाहिजे. धन्यवाद.